You say that I'm psychotic, but then you like it like that. It's like every time the conversation changes and I want you right back, right back. You say that I'm hypnotic and that I caught you like that. It's like
तर मंडळी, डाळ तांदळाचे आप्पे करण्यासाठी मी हे दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत ह्या वाटीनंच, आणि हे स्वच्छ धुवून घेतलेत, कारण ह्याला की नाही मी पावडर लावून ठेवलेली असते, त्यामुळे पहिल्यांदा एकदा धुवून घेते मी. आणि आता आपण याच्यात काय काय घालते बघा मी. तर हे एक वाटी पोहे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धी वाटी उडदाची डाळ घालायची आहे आणि एक चमचा मेथी दाणा, आणि ही आहे मिक्स डाळ, याच्यामध्ये तुरीची डाळ आहे आणि मसूरची डाळ आहे आणि मुगाची डाळ आहे. ही पण आपल्याला एक पाव वाटी घालायची आहे, जास्त नाही. आपल्याला चण्याची डाळ घालायची, चण्याची डाळ पण एक पाव वाटी घालायची. आता आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि एक सहा तासासाठी भिजत ठेवायचं हे, आणि मग नंतर आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे मी स्वच्छ धुवून ठेवलंय, आता सहा तासानंतर ग्राइंड करून घेऊया मिक्सरला. खूप सोपं आहे, तुम्ही घरच्या घरी असं करू शकताय पीठ तयार.
तर सहा तासानंतर पीठ छान झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि चांगलं फेटून की नाही कुकरमध्ये ठेवून द्यायचं. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये चांगलं पीठ फर्मेंट होतं. असं जर तुम्ही ठेवलं तर पीठ लवकर फर्मेंट होत नाही. आणि नेहमी मी तुम्हाला रव्याचे आप्पे दाखवते, ह्या वेळेला म्हटलं डाळ तांदळाचे आप्पे दाखवावेत. आता सकाळची वेळ आहे दुसऱ्या दिवशी आणि मी हे की नाही आजकाल मी मेथीदाणा भिजत घालते आहे आणि तो खाते आहे. एक चमचा मेथीदाणा भिजत घालायचा आणि तो सकाळी उठल्याबरोबर चावून खायचा आणि ते पाणी पण प्यायचं. त्यामुळे की नाही आपलं थोडंसं वजन पण कमी होण्याला मदत होते. आणि इकडं तुम्ही पीठ बघू शकता किती छान फर्मेंट झालेलं आहे, चांगली जाळी सुटलेली आहे. त्याला कुकरमध्ये ठेवलं होतं मी, त्यामुळं व्यवस्थित फर्मेंट झालंय.
नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि सकाळी माझं सगळं रुटीन झालेलं आहे. वॉकिंगला जाऊन आले, मेथीदाणा खाल्ला, ते तुम्हाला सगळं दाखवलेलंच आहे. तर आज साहेब पण नाही आहेत, साहेब रात्री नाईटला गेले, त्यामुळे आता येतील दहा वाजता येतील. आता नऊ वाजलेले आहेत. आणि आज मी बनवणार आहे आप्पे, मिक्स डाळीचे आप्पे. तुम्हाला दाखवलंच बॅटर कसं आहे. आणि आता बनवूया. माझ्याकडे एक छोटंसं आप्प्याचं पात्र आहे, फार मोठं नाही, हे बघा इतकं छान आहे. आणि थोडंसं खोलगट असल्यामुळे ते छोटेसे असे फुगलेले छान आप्पे बनतात त्याच्यामध्ये.
चला मंडळी नाश्ता बनवूया, भूक लागली आता. एक मिनिट, गॅस मी तिकडून बंद केलाय. तर एक छोटीशी टीप सांगायची म्हणजे जर तुम्हाला काय म्हणतात ते गॅसचं थोडंसं कमी बिल यायचं असेल ना तर काय करायचं, जर तुमच्याकडे अशी गॅस पाईपलाईन असेल तर मेन स्विच असतो ना आपला, तिथून गॅस बंद करून झोपायचं रात्री, त्यामुळे थोडंसं बिल कमी येतं असं म्हणतात. मी पण आत्ताच ट्राय करायला लागले, बघू. रोज काय बनवायचं सकाळी नाश्त्याला हा मोठा प्रश्न पडतो. आणि काही नसेल ना, पाणी वरती आणि काही नसेल ना तर आपण बनवतो पोहे आणि उपमा, ठरलेलं आहे ते. पण अशी छानशी तयारी करून ठेवायची. आम्हाला की नाही ब्रेकफास्ट छान लागतो, पण मग काही करा. आज मी छान ना अशी मुळी मुळ्याची भाजी करणार आहे, मुळ्याच्या पानांची. आणि त्याला छोटे छोटे मुळे पण आहेत आणि खूप छान होती ती भाजी, थोडंसं ओलं खोबरं घालून. तर ती रेसिपी तुमच्याशी मी शेअर करेल, ती मी दुपारी बनवेल. आज भाजी आणि भाकरी बनवणार आहे. आणि एका ताईनं कमेंट केली होती की नाचण्याची भाकरी तुम्ही दाखवा, ती माझी मऊ होत नाही म्हणत होत्या त्या, तर कशी मऊ भाकरी बनवायची ते पण मी तुमच्याशी शेअर करेल. चला मंडळी, वेळ न घालवता बनवूया आपण आप्पे. तांदळाचे हे आहे, तुम्हाला आम्ही बॅटर कसं बनवायचं ते पण दाखवलंय. छान खूप फर्मेंट झालंय, त्याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची काहीच गरज नाही. तर आपण बनवून घेऊया आप्पे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्या असतील तर त्या पण घालू शकताय.
आप्पे करताना नेहमी की नाही बारीक गॅसवरतीच करायचं, त्यामुळे ते आतपर्यंत चांगले शिजले जातात आणि वरून क्रिस्पी पण होतात आणि खाताना फार मजा येते. आणि चटणी असेल ना याच्याबरोबर पुदिने चटणी तर अजून छान लागतात, पण मी एकटीच आहे त्यामुळे चटणी वगैरे काही करणार नाही.
तर आप्प्यांची एक गोष्ट सांगायची म्हणजे जे डाळ तांदळाचे आप्पे असतात ना, हे हे की नाही थोडे संध्याकाळच्या वेळेला म्हणजे जर राहिले असेल ना तर दुपारी असे त्याचं आतून थोडे असे असे कोरडे होतात. आणि जे आपण रव्याचे करतो दही घालून त्याचं फर्मेंट करून वगैरे, ते इतके सॉफ्ट राहतात ना की नेहमी आमच्या घरात तेच आवडतात. मी आमच्या सोमला तर हे आप्पे अजिबात आवडत नाहीत, तो आई पण म्हणतो की आई तेच कर. आणि खरोखर ना ते मी बऱ्याच वेळेस तुम्हाला रेसिपी दाखवले बघा कसे बनवायचे, पण ते बनवून बघा. हे पण मी म्हणजे कधी कधी छान आहे, हे पण डाळ पण खूप सारं प्रोटीन असतं त्याच्यामुळे ह्या हे पण बनवायचे. पण लगेच खाणार असाल तर किंवा प्रवासाला वगैरे घेऊन जायचे असतील ना तर ते रव्याचेच आप्पे बनवा. चला मंडळी आता नाश्ता करूया. माझ्या पुरते करून घेतलेले आहेत मी आणि आता एक बॅच घालते. आणि आज मी की नाही सॉस बरोबर खाणार आहे, चटणी वगैरे काही करत बसणार नाही कारण का मी एकटीच आहे त्याच्यामुळं. साहेब आमचे कधी कधी नाश्ता करून येतात, कधी कधी नाही येत. नाही केला तर सांगतात मला तसं मेसेज करून केलेलं नाही म्हणून. आज काय त्यांचा अजून मेसेज नाही आहे, म्हणजे बहुतेक केला असेल. चला या मंडळी सगळी नाश्ता करायला. मस्त कुरकुरीत झालेत बघा आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे. आणि टोमॅटो सॉस बरोबर पण छान लागतो. आमची लाडू नाही आहे, त्यामुळे ती जेव्हा जाते ना तेव्हा मला असं एक दोन चार दिवस करमतच नाही, असं सुनं सुनं वाटतंय, काही करूच वाटत नाही, असं लई बेकार वाटतंय. तिची लई आठवण येत्या आणि घरी असते ना ती लई त्रास देत्या, हट्टीपणा खूप करते. चिडलेली मी तिच्यावरती. तिला ना तिला काय सगळेच आजकालची मुलं म्हणा मोबाईल घ्यायचं खूप वेड आहे, मोबाईलचं रील्स बघायचं, ओरडलं की रुसते. तर माझं लई शहाणं बाळ आहे ते, कुठले पण आईला आपलं बाळ शहाणंच वाटते खरं, <laughs> कसंही असलं तरी.
तर मंडळी आता आहे दुपारची वेळ आणि मी करणार आहे मुळ्याची भाजी. त्यासाठी हे मुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पानांची भाजी आणलेली आहे मी, पानांची भाजी, आणि ह्याच्यामध्ये मुळे पण घालणार आहे बारीक करून. स्वच्छ धुवून घेतले. तर आधी आपण की नाही मुळ्यांची सालं काढून घेऊया.
मला ना नेहमी असं भाज्या आणणे, त्या निवडणे, कापणे ह्यामध्ये की नाही कायम लहानपणापासूनच माझी आवड राहिली आहे. आमच्या गावाकडे की नाही म्हणजे माझ्या माहेरी मी पहिल्यापासून की नाही दुसऱ्या दिवशीची तयारी इतकी लहान असतानापासून करायची की भा शेतात जाऊन भाजी आणायची, ती कापायची, निवडायची. मला फार आवडतं पहिल्यापासून आणि असं मी विळीवर नेहमी कापते. पालेभाज्या की नाही असं चाकून कापायला मला फार कंटाळा येतो आणि असं सवय आहे मला असं खुरप्यानं कापायची, त्यामुळे बारीक पण होतंय.
एकदम कोवळा असा छानसा मुळा आहे. तर भाजी करण्यासाठी मी ही मुगाची डाळ भिजवून घेतले आणि असा लसूण कापून घेतलाय, अशा मोठ्या मिरच्या काढून कापून घेतल्यात, कारण की मग असं खाताना की नाही तोंडामध्ये आलं तर खूप फार तिखट, फार तिखट आहे त्या, त्याच्यामुळे मी असं मोठ्या कापून घेतले. ते खोबरं घेतलंय, हे किसून घ्यायचं आहे, कांदा आहे आणि ही मुळ्याची पानांची भाजी आहे कापून घेतली. आता आपण भाजी करूया. आणि आमच्या इथे लाईट गेलेली आहे त्यामुळे हे असं दिसतंय <laughs> अंधार, काय माहिती कसं काय आजकाल लाईट फार जायला लागली इकडं. अशा छोट्या किसणीनं खोबरं किसून घ्यायचं म्हणजे बारीक होतंय. अगदी छान बारीक झालंय. तर आता तेल घालूया. तेल गरम झालंय, आपण जिरं मोहरी घालूया आणि थोडासा हिंग घालूया. मुळ्याच्या भाजीमध्ये थोडासा हिंग घालायचा, कारण की गॅस होतो मुळ्याच्या भाजीनं, त्याच्यामुळं हिंग हा पचनाला चांगला असतोय म्हणून घालायचं. तर मोहरी जिरं तडतडलंय, आता आपण हे लसूण आणि मिरची घालून घेऊया. लसूण परतलाय, कांदा घालूया. कांदाही चांगला परतून घ्यायचा आणि मग भाजी घालायची. त्यानंतर आपण डाळ घालूया आणि मग भाजी घालूया. तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने करत असाल भाजी तर नक्की माझ्याशी रेसिपी शेअर करा.
भाजी घालून व्यवस्थित परतून झालं की मग याच्यामध्ये आपलं खोबरं घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. लाल तिखट वगैरे काही घालायचं नाही, कारण आपण ही भाजी मिरचीमध्ये करणार आहोत. आणि इतकी छान लागते ना, तुम्ही ही भाजी एकदा खाल्ला तर माझं नाव नक्की काढाल. <laughs> आता की नाही भाजी झालेली आहे आणि साहेब पण आलेले आहेत आमचे, सकाळीच आले होते दहा वाजता आणि खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती. आम्ही दोघांनी एवढी भाजी मस्त केली बघा. आणि आता मी दाखवणार आहे तुम्हाला नाचणीची भाकरी. तर नाचणीची भाकरी करण्यासाठी की नाही पहिल्यांदा की नाही पीठ कसं दळून आणतो आपण ते महत्त्वाचं आहे. पीठ खूप बारीक दळून आणायचं, अगदी बारीक दळून आणायचं, त्यामुळे की नाही भाकरी मऊ होते. जर तुम्ही घट थोडंसं मोठं पीठ दळून आणलं ना तर नाचणीची भाकरी चांगली होत नाही. आणि नाचणीची भाकरी ही नेहमी गरम पाणी घालून किंवा उकड काढून करायची. आमच्याकडे कुठलीही भाकरी उकड काढून करत नाही, त्यामुळे त्या भाकऱ्या काय मला जमत नाहीत आणि मी कधी करत पण नाही. पण उकळलेलं पाणी घातलं ना तर पिठाला चांगला असा चिकटपणा येतो आणि भाकरी चांगली होते. आणि मी अशी परातीमध्ये पण थापता येते बरं का मला भाकरी, पण शूट घेताना म्हटलं व्यवस्थित दाखवता येणार नाही, त्याच्यामुळे मी थापते आहे.
पोळपाटावर.
आणि आमच्याकडे अशाच पद्धतीने थापून भाकरी केली जाते, आम्हाला असं लाटून वगैरे मला जमत नाही भाकरी. आणि ही भाकरी भाजताना पण की नाही चांगला तवा गरम करून घ्यायचा. नाचणीच्या भाकरीला हाय फ्लेम पाहिजे. तुम्ही कुठेही बारीक फ्लेम करून जर तवा भाकरी जर भाजली तर ती भाकरी कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळे नाचणीच्या भाकरीला नेहमी हाय फ्लेम ठेवायची आणि भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची. मी फ्लेमवरती भाजते, तव्यामध्ये पण चांगली होते भाकरी, फुगू फुगते पण फ्लेमवरती छान फुगते, त्याच्यामुळे मी भाकरी नेहमी फ्लेमवरतीच भाजून घेते. बघा किती टम्म फुगलेली आहे भाकरी. आणि कशी वाटली भाकरी तुम्हाला? आणि ही हा व्हिडिओ ज्यांना भाकरी जमत नाही त्यांच्यासाठी आहे बरं का, नाही तर म्हणतील काय त्यात विशेष आहे. तर आमच्या गावाकडे तर सगळ्यांना भाकऱ्याच जमतात, ना चपाती हा प्रकार फार कमी होतो आमच्याकडं. तर तुम्ही बघू शकता नाचणीची भाकरी अगदी सॉफ्ट झालेली आहे. बघू तुम्ही एकदा बनवून बघा म्हणजे तुम्हाला कळेल. पीठ नेहमी त्याच्यासाठी एकच टीप आहे की पीठ बारीक दळून आणायचं आणि गरम पाणी घालून नाचणीची भाकरी करायची. जी आपण गॅसवर करतो ना त्याच्यापेक्षा जी चुलीवरची जी भाकरी असते ना ती जरा जास्त काळ मऊ राहते आणि चांगली पण असते. आणि आजचा हा असा आमचा बेत नाचणीची भाकरी आणि मुळ्याच्या पानांची भाजी. थंडीमधला हा बेत आहे. थंडीमध्ये मुळ्याच्या पानांची भाजी हिरवीगार छान पण वाटते खायला. आणि आणि असं मला सांगायचं म्हणजे उन्हाळ्यापेक्षा की नाही हिवाळ्यामध्ये गॅस पकडत नाही मुळ्याच्या भाजीनं, त्यामुळं हिवाळ्यामध्ये नेहमी खायची ही सीझनची भाजी आहे. तर मंडळी या सगळे जेवायला अशी छान चमचमीत भाजी आणि भाकरी आणि लोणचं आहे आवळ्याचं, बाकी असं काही विशेष नाही आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आमची ही आजची थाळी कशी वाटली, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.